बाहेर मुसळधार पाऊस पडतोय. आमच्याकडे पावसाळ्यात आणि हिवाळ्यात आवर्जून ही डिश केली जाते. खास करून पाऊस पडत असताना गरमागरम कुळीथाचे शेंगोळे खाण्याची मजाच काही और आहे. पाच सहा पाकळ्या लसूण, चार पाच लाल मिरच्या, मूठभर शेंगदाणे, चवीपुरतं मीठ मिक्सरमध्ये वाटून घेतलं. तेल गरम करून त्यात वाटण घातलं. ते चांगलं परतल्यावर दोन तांबे पाणी मिक्स केलं. पाण्याला उकळी येईपर्यंत शेंगोळ्यांचं पीठ मळून घेते. वाटलेल्या सारणात थोडं पाणी घालून ते पिठात मिक्स केले. इकडे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. हे पीठ खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही मळायचं. पोळपाटाला थोडं तेल लावून त्यावर शेंगोळे वळायला घेतले. ताट पालथं करून त्यावरही शेंगोळे वळता येतात. छान उकळी आली आहे. आता वळलेले शेंगोळे यात सोडायचे. कमी गॅस करून पाच सात मिनिट शिजू द्यायचे. मस्त तर्री सुटली आहे. गरम गरम वाफा निघताय. कुळीथाचे शेंगोळे तयार झाले. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरते. तुमच्याकडे हा पदार्थ बनवतात का आणि त्याला काय म्हणतात मला नक्की कळवा. मी आता खाऊन बघते कसे झाले. हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक पदार्थ, अतिशय पौष्टिक असा. हे शेंगोळे तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबतही खाऊ शकतात.